आलात, मनपूर्वक स्वागत. या शिरूर केसरी कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं राहुल सुरेश पऱ्हाड उद्योजक 5555 रुपये देणगी प्राप्त.
वा, दीपक वाघचौरे उपाध्यक्ष, युवराज निंबाळकर खजिनदार, शिरूर तालुका कुस्तीगीर संघ.
स्वागत.
वा,
पहिलवान दीपकजी वाघचौरे शिरूर तालुका कुस्तीगीर संघाचे उपाध्यक्ष, आपलं मनपूर्वक स्वागत. पैलवान गोरक्ष तुकाराम साकोरे 9000 रुपयाची देणगी प्राप्त, मनपूर्वक स्वागत. गणेश आनंदराव पऱ्हाड 6000 रुपयाची देणगी या ठिकाणी या शिरूर मल्ल सम्राट स्पर्धेसाठी प्राप्त, मनपूर्वक स्वागत. ज्ञानेश्वर शहाजी पऱ्हाड.
शुभम कोळपे हातवर करा. हा, सागर जाधव, सागर जाधव हातवरती करा. शबास. 33 किलोचे पैलवान आहेत.
शिरूर मल्ल सम्राट कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं ज्ञानेश्वर शहाजी पऱ्हाड 7000 रुपयाची या ठिकाणी देणगी प्राप्त, मनपूर्वक स्वागत.
शितोळे कोच बॉक्समध्ये बसा.
वा, छोटे दुहेरी पण छोटे बच्चे बहुत अच्छे. म्हणून मुलं ही देवाघरची फुलं आहे, म्हणून मुलाचे पाय पाळण्यात दिसतात. म्हणून त्याचं परीक्षण आपल्याला करावं लागतं की कोणत्या खेळाकडे याचा कल आहे. हे आईवडील आणि गुरुजनच. आणि बगलडूब मारली पहा, 2 गुणाची कमाई. उत्कृष्ट सगळे आपले पंचमंडळी, आंतरराष्ट्रीय पंच मारुती तात्या सातव पाटील आणि पुणे जिल्हा कुस्तीगीर संघाचे सरचिटणीस उत्कृष्ट पंच प्रदीप जी बोत्रे सर. वा, ओ
शिरूर मल्लसम्राट कुस्ती स्पर्धेमध्ये 57 किलो पुरुष वजन गटातील विजेता 7000 रुपयाचं बक्षीस या ठिकाणी श्री ज्ञानेश्वर शहाजी पऱ्हाड प्रगतशील शेतकरी यांच्याकडून प्राप्त. मनपूर्वक सहर्ष असं स्वागत. पैलवान सगाजी नारनोर उपसरपंच नागरगाव, पैलवान रवींद्रजी बिडकर, पैलवान
ओ वा रे वा, कशी फिरतात मंडळी आहे ना. माता पित्याला किती आनंद होतो, आपलं पोरग स्पर्धेला गेलंय, कुस्तीला गेलंय किंवा तालमीत गेलंय. अभिमानानं आई सांगत असते, माझा पोरगा तालमीत गेलाय आणि स्पर्धेला गेलाय म्हणल्यानंतर अभिमान वाटतो माता पित्यांना. अशी ही शिरूरची मल्लविद्येची जोपासना शिरूर तालुका कुस्तीगीर संघाचे सर्व पदाधिकारी अनेक वर्ष, खूप वर्ष झाली आता शिरूर मल्ल सम्राट अखंड महाराष्ट्राला दिशा देणारी स्पर्धा ठरली आणि आता अनेक तालुके अशा पद्धतीनं कुस्ती स्पर्धा घेऊ लागले. पैलवानांना 4 व्हीलर 2 व्हीलर गाड्या बक्षीस मिळू लागल्या, रोख रक्कम मिळू लागली.
पैलवान निलेशजी गव्हाणे शिरूर तालुका कुस्तीगीर संघ आपण उपस्थित झालात, मनपूर्वक स्वागत. सचिनजी डफळ पैलवान आपण या ठिकाणी उपस्थित झालात, मनपूर्वक स्वागत.
दोन दोन कुस्त्या होणार आहे फक्त मोठ्या गटाच्या.
शिरूर मल्ल सम्राट कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं या ठिकाणी या शिरूर तालुक्यातील पैलवानांचे मार्गदर्शक आणि या परिसरातील सर्वसामान्य माणसाचा एक आधार आदरणीय संभाप्पा गवारे आपण या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित झालात. आपलं केंदूर ग्रामवासियांच्या वतीनं व तालुक्यातील तमाम पैलवान मंडळींच्या वतीनं मनापासून सहर्ष असं स्वागत.
वा मुळी, वा रे वा मुळी, बल्ले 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 बल्ले.
त्याचबरोबर बाबाजीराव गव्हाणे गवारे आपण या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित झालात. आपलं या ठिकाणी केंदूर ग्रामवासियांच्या वतीनं मनापासून सहर्षाचं स्वागत.
बघा 10चा फरक, 16-5 असा केला. आणि शुभम कोळपे का गुनाट का, शुभम कोळपे गुनाट विजयी. राजवर्धन शिंगाडे शिंगाडवाडी पहिला पुकार. लालका शिवम. समर्थ चोरमले धुमाळवाडी समर्थ आलाय. राजवर्धन शिंगाडे शिंगाडवाडी.